मी आज राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ यांच्याबद्दल काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणी, आज 12 जानेवारी मराठ्यांनी आपल्या मनावर कोरून ठेवावा असा दिवस. स्वराज्याचे स्वप्ने साकार करणाऱ्या स्वाभिमानी जाधवांची कन्या तर भोसल्यांची सून असणाऱ्या जिजाऊंची जयंती आज अशा जिजाऊंची जयंती. मित्रांनो, जिजाऊ ही एक साधारण स्त्री नव्हती. आज अशा जिजाऊंची जयंती, जिने प्रत्येक मराठ्याच्या रक्तात स्वाभिमान भिनवला, जिने प्रत्येक मावळ्यात शिवबा घडवला, जिने वेळोवेळी पत्नी म्हणून शहाजीराजांच्या पाठीशी उभ्या राहिल्या, जिने शिवरायांचे मातृत्व बरोबर गुरुत्वही स्वीकारले. आज अशा जिजाऊंची जयंती, आज अशा जिजाऊंची जयंती. माता ही खऱ्या अर्थाने एक शिल्पकार असते. तिने दिलेले ज्ञान बोध कोणत्याही ग्रंथापेक्षा पवित्र असतो, प्रभावशाली असतो. आज ती आपल्या अपत्यांना घडवण्याची कामगिरी करत असते. अशीच कामगिरी या मातेने केली. तिने आपल्या ज्ञानाने, आपल्या बोधाने शिवरायांना इतके प्रभावशाली केले, त्यांना रामाच्या कृष्णाच्या गोष्टी सांगून पराक्रमी मानव बनवले, पराक्रमी बनवले. परंतु आजच्या आईला इतका वेळ नाही की आपल्या मुलाला रामाच्या कृष्णाच्या गोष्टी सांगू शकत नाही. तिचा मुलगा दिवसभर टीव्ही समोर असतो याचंही तिला भान राहिलं नाही. त्यावेळी मुघल बादशाह आपल्या मावळ्यांच्या गरीब लेकींवर वाईट नजर ठेवत होते. म्हणून मला त्यांच्यासाठी एक म्हणायचे वाटते, नका ठेवू वाईट नजरा महाराष्ट्राच्या लेकीवर, नका ठेवू वाईट नजरा महाराष्ट्राच्या लेकीवर, पेटून उठलाय महाराष्ट्र सारा महाराष्ट्राच्या एकीवर, पेटून उठलाय महाराष्ट्र सारा महाराष्ट्राच्या एकीवर. त्या इतक्या वाईट नजर ठेवणे तरीही जिजाऊंनी शिवरायांना सांगितले, बाळ शिवबा, तुम्ही शत्रूंच्या स्त्रियांचाही आदर करा. त्यांनी त्यांना रयतेसाठी लढा द्या, आपल्या मानाचं राज्य निर्माण करा, आपले स्वराज्य निर्माण करा, आपल्या मानाचं राज्य निर्माण करा, आपले स्वराज्य निर्माण करा. पण आजची आई म्हणते, तू कोणाच्या भानगडीत मुला, तू कोणाच्या भानगडीत पडू नको, आपल्याला काय करायचंय असं सांगते. आजची आई आत्मकेंद्री बनत चालली आहे. परंतु जिजाऊंनी असा विचार केला असता तर तुम्हीच सांगा, आज आपण इथे असतो का? आज आपण गुलाम बनून राहिलो असतो. जिजाऊंची उपेक्षित, वंचित, शोषित इच्छा होती की आपल्या स्वतःचे राज्य निर्माण व्हावे, म्हणून त्यांनी शिवरायांना घडवून हे आपले स्वतःचे मानाचे राज्य निर्माण केले. त्या जिजाऊसाठी मला आता आणखी एक गोष्ट मला म्हणायची वाटते, अंधार होत चाललाय आता दिवा पाहिजे, अंधार होत चाललाय आता दिवा पाहिजे, या महाराष्ट्राला जिजाऊचा शिवा पाहिजे, या महाराष्ट्राला जिजाऊचा शिवा पाहिजे. पण त्या अगोदर त्या शिवाला घडवायला जिजाऊ पाहिजे, पण त्या अगोदर त्या शिवाला घडवायला एक जिजाऊ पाहिजे, एक जिजाऊ पाहिजे.
जिजाऊ ही कुठून मिळणार नाही. जिजाऊ ही प्रत्येक स्त्रीमध्ये असते, त्याला जागवण्याचे कार्य आपण केले पाहिजे. जेव्हा आपल्या सर्व मुलींमधली जिजाऊ जागेल तेव्हा या महाराष्ट्राला सगळे बोंबलत हिंडत आहेत, राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या. अहो राजे जन्माला येणार कसे, आधी जिजाऊ तर पाहिजे. म्हणून प्रत्येक स्त्रीतली जिजाऊ जागवा. या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी राजा एक तरी छत्रपती मिळाल्याशिवाय राहणार नाही. आधी जिजाऊ जागवा, या महाराष्ट्राला एक तरी छत्रपती मिळाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आज मला इतिहासाची उजळणी करावी असे वाटले, कारण की आज 12 जानेवारी या थोर आईचा जन्म. आज इतिहास नवा, आज या माऊलीचा जन्म झाला. इतिहास निर्माण करणे म्हणजे काय? आपल्या झालेल्या चुकांना सुधारून नवा इतिहास जागवणे म्हणजे इतिहास निर्माण करणे. करूया आज एक संकल्प, करूया आज एक संकल्प, करूया प्रत्येक स्त्रीमधली स्त्री, करूया आज संकल्प, करूया प्रत्येक स्त्रीमधली जिजाऊ जागी, तर या महाराष्ट्राला पुन्हा जिजाऊचा शिवा मिळेल. म्हणून मला म्हणावेसे वाटते, जिजाऊ तुम्ही नसतात तर नसते झाले शिवाजीनी शंभू छावा, जिजाऊ तुम्ही नसतात तर नसते झाले शिवाजीनी शंभू छावा, जिजाऊ तुम्ही नसतात तर नसता मिळाला स्वराज्य ठेवा, जिजाऊ तुम्ही नसतात तर नसते लढले मावळे, जिजाऊ तुम्ही नसतात तर नसते दिसले विजयाचे सोहळे, जिजाऊ तुम्ही नसतात तर नसते दिसले विजयाचे सोहळे. मी इथून रजा घेते, परंतु मला एक कविता आठवली, तेवढी तुमच्यासमोर सादर करते. ही तुम्ही ती शांतपणे ऐकून घ्यावे अशी मी आशा बाळगते. विसरून गेलोत इतिहास, विसरून गेलोत पराक्रम, विसरून गेलोत इतिहास, विसरून गेलोत पराक्रम. आमच्या डोक्यात झाले पाणी त्याची तेवढी माफ साफ करा, आमच्या डोक्यात झाले पाणी त्याची तेवढी साफ करा. मासाहेब आम्हाला माफ करा, मासाहेब आम्हाला माफ करा. आंधळ्या परंपरेचे सारे इथले पाईक आहेत, आंधळ्या परंपरेचे सारे इथले पाईक आहेत. कितीही ओरडून सांगा, कितीही ओरडून सांगा सारे भैरोजी नाईक आहेत, कितीही ओरडून सांगा सारे भैरोजी नाईक आहेत. आमच्या किटलेल्या कानातला मळ तेल ओतून साफ करा, आमच्या किटलेल्या कानातला मळ तेल ओतून साफ करा. मासाहेब आम्हाला माफ करा, मासाहेब आम्हाला माफ करा. ज्यांनी शहाजी राजांचा वसा घ्यायचा ते आज बोंबलत हिंडत आहेत. आजच्या जिजाऊ सासवांसंग भांडत आहेत. हे बदलण्याची टाप कोणात नाही, तेवढी टाप तुम्ही करा. मासाहेब आम्हाला माफ करा, मासाहेब आम्हाला माफ करा. राजेपद वारसा हक्काने मिळतो, राजेपद वारसा हक्काने मिळतो, त्यासाठी शिवबा घडवावा लागतो, त्यासाठी शिवबा घडवावा लागतो. जाणतेपणाचा दुर्मिळ गुण दागिन्यासारखा जड व्हावा लागतो, जाणतेपणाचा दुर्मिळ गुण दागिन्यासारखा जड व्हावा लागतो. जरा मर्यादा सोडून वागतोय संभाजीसारखा नातू मागतोय, जरा मर्यादा सोडून वागतोय संभाजीसारखा नातू मागतोय. आम्हाला तुमच्यासारखी आई आणि शहाजीसारखा बाप करा, आम्हाला तुमच्यासारखी आई आणि शहाजीसारखा बाप करा. मासाहेब आम्हाला माफ करा, मासाहेब आम्हाला माफ करा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. तर आज.